माझे नाव पूनम प्रल्हाद मस्के. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये या पुस्तकामध्ये सुनीता विल्यम हिच्या जन्मापासून तर मरेपर्यंतची सर्व माहिती लिहिलेली आहे. या पुस्तकाचे नाव सु अंतरा अंतराळातील अफाट धाडसाची कथा, म्हणजे सुनीता विल्यम हिच्याविषयी सर्व माहिती लिहिलेली आहे. या पुस्तकाचे लेखक डॉक्टर दव्य जहागीरदार असे आहेत. या पुस्तकाची किंमत सत्तर रुपये आहे. मी आज तुम्हाला या पुस्तकामधून मला जे काही समजलेले आहे मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. न तर चला आपण सुरुवात करूयात करूयात. म मला जे काही या पुस्तकामधून समजलेले आहे, मला जे काही या पुस्तकामधून बोध मिळालेला आहे, मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूयात सांगण्यासाठी. सुनीता विल्यम सुनीता विल्यम हिची सर्व यामध्ये माहिती लिहिलेली आहे. जीव म जन्मापासून तर मरेपर्यंतची सर्व माहिती यामध्ये सुनीता विल्यम हिच्याविषयी दिलेली आहे. सुनीताचा सुनीताचा जन्म सुनीताचा जन्म एकोणवीस सप्टेंबर एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट साली सी सिंड्रेलिया सेंट्रल इथे झाला. तिच्या गा गावाचे नाव, तिचे तिच्या आईचे माहेर हे तिच्या आईचे माहेर हे धोत्रा पोगरा असे होते. तर तिच्या आईचे सासर हे ऑस्ट्रेलिया होते. तिच्या आई तिच्या आईला ऑस्ट्रेलियामध्ये काही काम न भेटल्यामुळे तिची आई अमेरिकेमध्ये राहण्यासाठी आलेली होती. तिच्या आईला तिच्या आई तिच्या तिचे बाबा काहीतरी नोकरीला ऑस्ट्रेलियामध्ये होते, पण ते कालांतराने वारले. तर सुनीताच्या आईला असे वाटले की अगं आता आपल्या मुलीला आणि आपल्या मुलीला घेऊन आपण कुठे जावे. तर तिच्या आईला तिच्या मावशीने असे सुचवले की अगं तू न तू अमेरिकेमध्ये ये, मी तुला एक चांगला जॉब शोधून देईल. जॉब म्हणजेच आपल्या सरळ मराठी भाषेत सांगायचं झालं तर नोकरी. मी आज तुम्हाला म्हणजे सुनीताची आई म्हणाली सुनीताची आई म्हणाली, अगं सुनीता, आता आपण अमेरिकेमध्ये राहण्यासाठी जाणार आहोत. तर सुनीता विल्यम सुनीता विल्यम हिला असे असे वाटले की आता मी अमेरिकेमध्ये जाऊन अंतराळवीर होणार. सुनीताचे लहानपणापासूनच असे स्वप्न होते की मी अंतराळवीर होणार. सुनीता विल्यम ही लहानपणापासून असे स्वप्न बघत होती की मी अंतराळवीर होणार. सुनीता सुनीता एके दिवशी शाळेत जात होती तर तिला असे ऐकू आले की मी आता तर पाचवीतच आहे, पण आता कालांतराने मी कधीतरी आठवीतच जाईनच ना, तर ही ही परीक्षा वर्षानुवर्ष वाढतच जाणार आहे. तर त्या त्या सूचनेमध्ये असे लिहिलेले होते की त्या सूचनेमध्ये असे लिहिलेले होते की या येत्या सहाव्या वर्षी आपल्या इथे आपल्या इथे अंतराळवीर या या याची ट्रेनिंग देण्यात येणार आहे. तर मी तर आम्ही ही ट्रेनिंग मोफत देणार आहोत. तुम्हाला जर ह्या ट्रेनिंगमध्ये पास व्हायचे असेल, पात्र व्हायचे असेल तर तुम्हाला एकूण शंभर दिवस इथे प्रॅक्टिससाठी यावे लागेल. तर सुनीताला असे वाटले सुनीताला असे वाटले की मीही तिथे जावे. तर सुनीता म्हणाली, अगं आई, अगं आई, मी तर मी तर त्या स त्या परीक्षेमध्ये भाग घेणारच. सुनीताने त्या परीक्षेमध्ये भाग घेतला व ती त्यात पात्र झाली. सुनीता सुनीताचे स्वप्न हे साकार झाले. सुनीताला असे लहानपणापासून असे वाटत होते की आपल्याला तर बा बाबा नाही आहेत, आपल्याला तर बाबा नाही आहेत, आपण आपल्या आईचे स्वप्न साकार केलेच पाहिजे. आणि तिचेही असे स्वप्न होते की म मी माझ्या आईचे आणि माझे स्वप्न साकार करणारच. तर सुनीता सुनीता म्हणाली, अगं आई, मी आज तुझे स्वप्न साकार केले. सुनीताने अंतराळवीर बनून तिच्या आईचे स्वप्न साकार केले होते. तर सुनीता म्हणाली, अगं आई, मी.